नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेतकरी बांधवांसाठी, त्याचबरोबर आपल्या यूट्यूबचे जे सबस्क्रायबर विद्यार्थी मित्र आहेत, तर त्यांच्या पालकांसाठी, जे शेती करतात किंवा ज्यांची शेती आहे, तर अशा मित्रांसाठी आपण एक अतिशय चांगला व्हिडिओ या ठिकाणी, माहितीपूर्ण असा व्हिडिओ आज अपलोड करत आहोत. आणि त्या व्हिडिओचं नाव आहे की तुमच्या सातबाऱ्यावरील सामायिक क्षेत्र जर वाटणी करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करायचं, किंबहुना सामायिक क्षेत्रामध्ये जे सहहिस्सेदार असतात तर ते सहहिस्सेदार त्या ठिकाणी जर तयार नसतील तरी देखील बऱ्याचशा लोकांना वाटणी करायची असते. आपला सातबारा आपल्या नावावर त्या ठिकाणी करून घ्यायचा असतो, खातेफोड करून त्या ठिकाणी सातबारा स्वतंत्र करायचा असतो. तर हे कशा पद्धतीने करायचं, तर याविषयी सविस्तर माहिती आणि अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ सर्वांनी बघा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा असतो की सातबाऱ्यावर त्या ठिकाणी सामायिक क्षेत्र असतं. हे सामायिक क्षेत्र त्या ठिकाणी 3, 4, 5 किंवा कधीकधी 8 ते 10 खातेदारसुद्धा सहहिस्सेदार म्हणून सातबाऱ्यावर लागलेले असतात. बऱ्याच वेळेला काय होतं, मग हे सातबाऱ्यावरील जे सहहिस्सेदार असतात, मग ते कधीकधी सख्खे बहीण भाऊ असतात, कधीकधी त्या ठिकाणी नातेवाईक असतात, चुलत भाऊ वगैरे, काकांचे मुलं, अशा पद्धतीचे सहहिस्सेदार त्या ठिकाणी असतात. आता मित्रांनो, एकाच कुटुंबातील जर व्यक्ती असतील सहहिस्सेदार, तर त्यांची वाटणी करणे किंवा खातेफोड करणे ही प्रक्रिया अतिशय सुलभ असते. बऱ्याच वेळेला काय होतं की सातबाऱ्यावर जर बहिणी असतील तर बहिणींचे त्या ठिकाणी जे भाऊ असतात, आईवडील असतात, तर ते त्या ठिकाणी संमती घेऊन घेतात किंवा त्यांचा हक्कसोड त्या ठिकाणी करून घेत असतात आणि भावाभावामध्ये त्या ठिकाणी खातेफोड करून त्या ठिकाणी स्वतंत्र सातबारा करता येऊ शकतो आणि तसा केला जात असतो. मग खातेफोड करण्यासाठी कोणत्या पद्धती आहेत हे सर्वप्रथम आपण बघणार आहोत. खातेफोड करण्यासाठी मित्रांनो तीन प्रकारे आपण खातेफोड करू शकतो. पहिली पद्धत जी आहे तर ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन डॉक्युमेंट करायचं आहे, नोंदणी दस्त तयार करायचं आहे. ज्या लोकांना आपला सातबारा खातेफोड किंवा वाटणी करून घ्यायची आहे सामायिक क्षेत्राची, तर त्या ठिकाणी जे लोक वाटणी करू इच्छितात तर त्यांनी त्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हजर राहणं आवश्यक आहे आणि नोंदणी डॉक्युमेंट त्या ठिकाणी स्टॅम्प पेपरवर तयार करून त्या ठिकाणी रजिस्टर डॉक्युमेंट तयार केलं पाहिजे. हे रजिस्टर डॉक्युमेंट तयार झाल्यानंतर समजा 3 भाऊ असतील तर तिन्ही भावांमध्ये समान क्षेत्र किंवा त्यांच्या संमतीनुसार तेवढं क्षेत्र विभाजन केलं जात असतं. विहीर असेल किंवा इतर बाबी असतील तर त्यासुद्धा कोणाच्या वाट्याला जातील हे त्या नोंदणी दस्तामध्ये टाकलं जातं वाटणीच्या आणि ते दस्त तयार केलं जातं. आता हे दस्त तयार केल्यानंतर मित्रांनो तलाठी यांच्याकडे ते दस्त आपण घेऊन जायचं असतं किंवा ई फेरफार प्रणालीमधून डायरेक्ट दुय्यम निबंधक कार्यालयातून ऑनलाईन पद्धतीने संबंधित तलाट्याकडे त्या ठिकाणी ते पाठवलं जात असतं. जर त्या गोष्टीला विलंब लागत असेल तर आपण स्वतः जाऊन त्या ठिकाणी तलाठी यांच्याकडे ते रजिस्टर डॉक्युमेंट द्यायचं आहे आणि फेरफार केल्यानंतर त्या ठिकाणी स्वतंत्र सातबारा खातेफोड ही आपल्या तिघा भावांच्या नावे त्या ठिकाणी लागू शकते. ही झाली पूर्वापार चालणारी पद्धत. त्यानंतर महसूल विभागाने मात्र मित्रांनो जे रक्ताच्या नात्यातील भावंडे आहेत तर त्यांच्यासाठी 100 रुपयाच्या स्टॅम्पवर त्या ठिकाणी वाटणी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली होती आणि यालाच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85नुसार तहसीलदार यांच्याकडे ही वाटणी करता येऊ शकते. मित्रांनो, ही अतिशय सोयीस्कर आणि कमी खर्चाची बाब आहे. याच्यामध्ये काय लागतं की जे सहधारक आहेत किंवा सहहिस्सेदार आहेत तर या लोकांनी त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे, सातबारासोबत जोडायचा आहे. 100 रुपयाच्या स्टॅम्पवर त्या ठिकाणी कशा पद्धतीची वाटणी हवी आहे त्या पद्धतीने ते वाटणी करायची आहे. शेत विहीर असेल किंवा इतर खळं असेल, एखादं घर बांधलेलं असेल आपल्या शेतात, ते कोणाच्या वाट्याला जाईल याचासुद्धा त्या ठिकाणी उल्लेख करणं गरजेचं आहे. समजा जर सातबाऱ्यावर बोजा असेल, बऱ्याच वेळेला लोक असं म्हणतात की बोजा असेल तर त्या ठिकाणी वाटणी होत नाही, परंतु मित्रांनो जर हा बोजासुद्धा जर तुम्ही तिघांमध्ये चौघांमध्ये विभागून घेत असाल तर ते सुद्धा तुम्ही त्या वाटणीपत्राच्या स्टॅम्प पेपरमध्ये नमूद जर केलं तर वाटणी करता येऊ शकते. त्यामुळे किंवा मग तो बोजा जो आहे जर तो एकाच भावाने पूर्वी कर्ज काढलेलं असेल तर ते वाटणीपत्राच्या तुम्ही त्या स्टॅम्पमध्ये तसं नमूद करू शकता की हा बोजा या या व्यक्तीच्या या भावाच्या नावे आहे आणि तो बोजा त्यानेच त्या ठिकाणी कर्ज फेडून कमी करावयाचा आहे. या पद्धतीचं जर मेन्शन केलं तर तहसीलदार त्या ठिकाणी नोटीस काढतात. नोटीस काढल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा जाब जबाब वगैरे घेतल्यानंतर केवळ 15 ते 20 दिवसाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला वाटणीचा आदेश तहसीलदार देत असतात आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने तलाठी ही ती वाटणी करून तुम्हाला खातेफोड किंवा स्वतंत्र सातबारा त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो. ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी जी महत्त्वाची पद्धत आहे त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला काय होतं मित्रांनो की सातबाऱ्यावर 2-3 भाऊ आहेत, त्यानंतर एखादा भाऊ त्या ठिकाणी मृत झालेला असतो आणि त्याचे वारस लागलेले असतात, मग त्यांच्यामध्ये वादविवाद असतात, म्हणजे भरपूर भानगडी त्या ठिकाणी असतात. बऱ्याच वेळेला काय होतं की चुलत भावाभावामध्ये त्या ठिकाणी बांधावरून वाद असतात, मग ते म्हणतात की आम्ही वाटणी करणार नाही, सातबाऱ्यावर त्यांचे सहहिस्सेदार म्हणून नावं असतात वगैरे, अशा बऱ्याच भानगडी त्या ठिकाणी असतात. मग अशा वेळी जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की ही भानगड नको, हे वादविवाद नको, त्याच्यापेक्षा मी माझा माझा स्वतंत्र सातबारा करून घेतो, तर अशा व्यक्तीसाठी सुद्धा कायद्यामध्ये तरतूद आहे. यासाठी तुम्हाला मात्र मित्रांनो, सहहिस्सेदार जर तयार नसतील तर दिवाणी न्यायालयामध्ये त्या ठिकाणी वाटणी करण्यासाठी तुम्हाला दावा दाखल करावा लागत असतो आणि कोणत्या लोकांमधून सहहिस्सेदारांची नावंसुद्धा त्या ठिकाणी प्रतिवादी म्हणून द्यावी लागत असतात आणि त्यानंतर मात्र कोर्ट हे त्या लोकांना नोटीस वगैरे काढून त्या ठिकाणी मग लीगल वाटणी त्या ठिकाणी करून देत असतं. म्हणजे मित्रांनो, असाही प्रश्न येतो की जर प्रतिवादी जे आहेत, सहहिस्सेदार जे आहेत, जर त्यांना कोर्टामध्ये खेचलं आणि तरी ते जर आले नाही तरी कोर्टाला पूर्णपणे अधिकार आहे, JMFC कोर्टाला, की मित्रांनो त्या ठिकाणी ते वाटणी क्षेत्राची जी सामायिक क्षेत्र जे आहे तर त्या क्षेत्राची वाटणी करून आदेश करून त्या ठिकाणी त्या वादी व्यक्तीला त्याची वाटणी ते देऊ शकतात. अशा पद्धतीने लीगल पद्धत ही कोर्टामध्ये सुद्धा आहे. कोर्टात जर आपल्याला वाटणी करून घ्यायची असेल तर एखाद्या चांगल्या वकिलांचा सल्ला घेऊन त्या ठिकाणी तुम्ही पुढील प्रक्रिया राबवू शकता. अशा पद्धतीने वाटणीची प्रक्रिया आहे. जर तुम्हाला काही अजूनही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.